ह्या सुट्टीचा काही प्लॅन आहे Nagpur ला जायचा किंवा दुसरा काही प्लॅन जो असतो प्रत्येकाचा असा मे महिन्यात जायचा?
होता यार माझा प्लॅन मे महिन्यात मी लडाखला फिरायला जाणार होतो, पण आता कॅन्सल केला. आता मी जाणार आहे, पण मी सांगणार नाही कोणाला, <laughs> कारण मी लास्ट टाइम खूप लोकांना सांगितलं होतं मी कधी जाणार आहे, काय जाणार आहे, आणि माझा प्लॅन कॅन्सल झाला because of some reasons. So आता मी जाणार आहे, पण कधी जाणार आहे वगैरे काहीच नाही सांगणार मी.
डायरेक्ट कळणार आहे फोटो आल्यावरती.
Road trip.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आज आले तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका तुझी माझी जमली जोडीच्या सेटवरती आणि माझ्याबरोबर तुमच्या सगळ्यांचा लाडका देवांश आहे, सो संचित आहे. हाय.
हॅलो, हाय, मस्त, तू कशी आहेस?
मस्त. कसा चालू झाला आजचा दिवस आणि शूट कसं चालू आहे?
अरे आज काय, काल पाऊस पडलाय, त्याच्यामुळे सकाळी उठल्या उठल्या अशी वेगळीच ब्रीज होती, बाहेर असं सुंदर ग्रीन ग्रीन होतं.
आणि I think तुमचं लोकेशन पण चेंज झालं
या आमचं लोकेशन पण चेंज झालंय. आज आम्ही त्यातल्यात आणखी वेगळ्या लोकेशनवर आहोत. आज आम्ही ऑफिसचा सिक्वेन्स शूट करतोय, त्याच्यामुळे पण ऑल ओव्हर मडच कमाल आहे. मडला येताना आयलँडवर शूट करतोय ना, सो तो एक वेगळा फील आहे आयलँडवर शूट करायचा.
आणि शूट कसं चाललंय? मला असं कळलंय की एक न्यू एंट्री होते, सो आता काहीतरी एक Twist येणार आहे Serial.
सगळ्यांनाच कळलंय, सगळ्यांनाच कळलंय. सो हा, आत्ता कुठे लाईक सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले होते आयुष्यातले, घरी वगैरे परत गेलोय, सगळे विलन्स आयुष्यातले सापडले आणि आता अचानकच शमिका आली आहे. का आली आहे, काय करणार आहे येऊन, नाही माहिती मला.
तुझ्या रिअल लाईफ मध्ये असं कधी झालंय की असे कोणीतरी थर्ड पर्सनची अचानक एंट्री झाली आहे आणि असं
थर्ड पर्सनची नाही.
जो ट्रॅक चालू आहे Serial
अच्छा, तसं हो, झालंय एकदा. हो, झालंय एकदा, झालंय तसं. I can reveal of course, <laughs> पण हा असं झालंय, काइंड ऑफ असं काहीतरी झालंय. तर मला असं झालं होतं की अरे ये क्या है, <laughs> तर थोडंसं असं होतं. पण मग तेव्हा ऑफकोर्स शमिकाला नाही म्हटलं. <laughs>
सो मी सेटवरती ना आतापर्यंत खूप वेळा आले आणि मला असं वाटतं मी ॲज अ देवांश म्हणून मी तुझ्याशी खूप वेळा गप्पा मारल्यात, बट मला आज संचितची स्टोरी ऐकायची. सो मला असं वाटतं की ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. तू याआधी इतक्या सगळ्या सिरियल्स केल्या आहेस, तू इतक्या छान छान भूमिकांमधून सगळ्यांच्या समोर आलास. सो मला ऐकायचं की संचितची ही जर्नी कशी होती, कसं आलास तू या फील्डमध्ये, त्यावेळेस तुझ्या आईवडिलांची रिॲक्शन काय होती, कधी ठरवलंस की ऍक्सिडेंटली आलास?
नाही, ऑफकोर्स नाही. मी 10th स्टँडर्डमध्ये होतो आणि मी 10th स्टँडर्डमध्ये माझ्या घराजवळ ट्युशन्सला जायचो आणि माझ्या ट्युशनच्या बाजूला आमच्या इथे ना नवरात्रीला दुर्गादेवी वगैरे बसते आणि तिथे स्टेजवर काहीतरी परफॉर्मन्स होता दोन मुलांचा, एक नाटक सुरू होतं प्रॉपर. मी ते बघितलं, म्हणलं यार किती कमाल आहे. त्याच्या आधी मला नाटक काय असतं वगैरे काहीच माहिती नव्हतं, कारण माझ्या family दूर दूरपर्यंत या सगळ्या गोष्टींबाबतीत काहीच हे नाही. सो ते नाटक मी पाहिलं, त्या लोकांना जाऊन मी भेटलो आणि त्यांना म्हणालो की मला पण हे करायचं आहे. मग त्यांनी मला सांगितलं की आमच्या कसं नाटकाचा ग्रुप आहे जिथे आम्ही असं काहीतरी करतो. मग मी त्यांना जाऊन भेटलो. मी तेव्हा काही नाही केलं, पण 12th नंतर मग मी त्यांना जॉईन केलं आणि मग तिथून एकांकिका स्पर्धा आहे ते वगैरे सगळं सुरू होतं. पण मला असं वाटायचं की हे सगळी माझी हॉबी आहे, इथपर्यंतच ठीक आहे. मला करिअर किंवा पैसा जे काय मला परस्यू करायचं ते माझ्यासाठी त्या वेगळ्या गोष्टी आहे. सो मग मी <clears throat> लाईक प्रोफेशन वाईज मग मी टीचिंग करायला लागलो, Nagpur ला मी शिकवायला लागलो, त्याच्या बाबतीत बोललो मी याआधी पण. आणि साईड बाय साईड हॉबी म्हणून माझं थिएटर सुरू होतं. पण मग एका पॉइंटला मला असं रिअलाईज झालं, मी तमाशा फिल्म बघायला गेलो होतो. ओके, रणबीर कपूरची इम्तियाज अलीची फिल्म आहे तमाशा, आणि मी फिल्म बघायला गेलो आणि ती film is about like following your passion. Passion तुमच्या लाईफमध्ये किती इम्पॉर्टंट आहे आणि जर तुम्ही फक्त पैशांच्या मागे राहिला तर तुम्ही किती मेकॅनिकल होऊन जाता, याच्या अराउंड ती फिल्म आहे बेसिकली. याच्यापेक्षा पण खूप काही आहे त्यात. सो ती फिल्म बघितली आणि मला जरा काहीतरी क्लिक झालं आणि मी तेव्हा जॉब करत होतो. मग मी एक बाबांना जाऊन कन्फर्म केलं की मला एकदा फक्त ट्राय करायचं आहे. मी म्हटलं मला नाही माहिती, मे बी मी फेल पण होऊ शकतो या अटेम्प्टमध्ये, पण मला ट्राय करू द्या, नाही तर मला ते राहणार नाही, हा डाऊट नाही राहणार डोक्यात की अरे यार मी ट्राय पण नाही केलं. ते म्हटलं मी जातो, मला 2 वर्ष द्या फक्त, मी जातो काहीतरी करतो, नाही झालं तर परत येतो. तेवढ्या 2 नाही तर 3 देतो, पण 3 वर्षापेक्षा जास्त नाही. मग मी मुंबईला आलो आणि मग माझं थिएटर सुरू होतं आणि मला वर्ल्ड थिएटर शिकायचं होतं. मला राडा म्हणून एक युनिव्हर्सिटी आहे लंडनला, तिकडे जायचं होतं वर्ल्ड थिएटर शिकायला. सो हा माझा पर्पज होता मुंबई येण्यामागे, पण तसं काही घडलं नाही. अचानक लाईफमध्ये Television आलं आणि Television यायच्या आधी जेव्हा मी थिएटर करत होतो आणि सुरुवातीचे 3 वर्ष माझे बाबा अशी बोलायचं पण नाही, त्यांना खूप राग होता एका पॉईंट नंतर. हा म्हणजे काही घडत नव्हतं, डेव्हलपमेंट त्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यू दिसत नव्हती. माझं थिएटर सुरू होतं पण त्यांना नव्हतं माहिती की नक्की काय चाललंय. आणि माझं थिएटर पण वेगळं थिएटर होतं, जे आपण व्यावसायिक नाटकं करतो मी ते नाही करायचो, मी प्लेबॅक थिएटर वगैरे वेगळे फॉर्म्स करायचो, थोडेफार पैसे पण कमवायचो, पण त्यांच्यापर्यंत ते रीच आउट होत नव्हतं की हा नक्की काय करतोय. सो मग ते बोलायचे नाही माझ्याशी, फार इंटरॅक्ट पण नाही करायचे. आणि अचानक लाईफमध्ये Television आला आणि आता ते खुश आहेत, ते मस्त आहे, आणि त्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यू तेव्हा ते पण बरोबर होतं. सो मी खूप शॉर्टमध्ये सांगितली, अशी काहीतरी साधारण स्टोरी होती माझी.
पण त्या स्टार्टिंगच्या जर्नीमध्ये असं कधी झालंय, असं एखादं काम असतं ना की एक I think एक प्रत्येक कलाकाराचं एक असतं की छानच काम मिळायला पाहिजे आणि तो कलाकार ती वाट बघत असतो की ओके हे काम करू की नको, करू की नको, किंवा ह्याच्यापेक्षा अजून काहीतरी भारी मिळेल. तुझ्या बाबतीमध्ये असं झालंय का की तू ती वाट बघत राहिलास की ओके याच्यापेक्षा काहीतरी छान मिळेल आणि ते काम निघून गेलं तुझ्या हातून, असं झालंय?
असं थिएटर बाबतीत झालंय. मला समहाऊ मी खूप लकी आहे, मी खूप लकी आहे. माझं ना Television डेब्यू खूप छान झालंय. सो मी प्रेमाचा गेम सेम टू सेम म्हणून स्टारला शो केलेला आणि तो डबल रोल होता. You know like television ही खूप वुमेन ओरिएंटेड असतात आणि वुमेन ओरिएंटेड शोज येतात, कधीतरी मेल ओरिएंटेड शोज असतात. आणि मी कधीच Television साठी स्ट्रगल न केलेल्या व्यक्ती माझ्या लाईफमध्ये डिरेक्टली एक male oriented double role serial आली आहे. म्हणजे मला दोन वेगळे पॅलेट्स प्ले फॉर्म करायला मिळत आहेत, दोन वेगळे क्राफ्ट पोर्ट्रे करायला मिळत आहेत. ही I don't know somehow काय पुण्य होतं, काय होतं, माझे कर्म मला सेम टू सेम मिळाली.
त्यानंतर तर सगळं सुरू होतं, पण ड्युरिंग आता शो काय झालं ना, त्याच्यानंतर मी सलग काम करतोय, तर त्याच्यानंतर असं बरेचदा झालंय की मी कुठला तरी शो साईन केला आणि त्याच्यानंतर मला एखाद्या मस्त शोचा ऑफर आलाय आणि मी आता इकडे लॉक आहे म्हणून मी तो करू शकत नाही. असं दोन तीनदा घडलं.
ओके.
दोन तीनदा घडलं, या शोच्या वेळेला पण घडलं. तर मला ते असं होतं की, आणि म्हणून मी यावेळेस ठरवलं पण आहे की मी मे बी हा शो झाल्यावर थोडं शांत बसेल काही दिवस. मी थोडंसं जनरली असं होतं की एक शो संपला, जे पण आलं मी त्याच्यासोबत कॅरी फॉरवर्ड करतो, जे पण आलं असेल ते. पण इथून पुढे असं मी कदाचित नाही करणार. इथून पुढे मी थोडं थांबेन, थोडं वाट बघेन, थोडं स्वतःवर आणखी काम करेन, थोडंसं एक स्पेस देणार स्वतःला, थोडंसं डोक्याला वगैरे, मस्ट बी.
पण जेव्हा एखादा कलाकार एखादी मालिका करतो किंवा सातत्याने मालिका करत असतो, तर त्याच्यावरती ना एक तो काय म्हणतात, एक Television आर्टिस्ट म्हणून एक तो टॅग लागतो आणि किती छान काम केलं तरी लोकांचा त्या कलाकाराकडे बघण्याचा दृष्टिकोन तो असतो की हा Television चा Actor आहे.
100%.
सो तू या गोष्टीकडे कसा बघतोस? तुला असं कधी ह्या पद्धतीचा अनुभव आलाय का?
हे करेक्ट आहे, करेक्ट आहे. इनफॅक्ट जेव्हा मी थिएटर करत होतो, मी स्वतः Television ला शिव्या मारायचो आणि Television ऍक्टर्सला पण शिव्या मारायचो, because खूप स्टॉक ऍक्टिंग आहे, तेच ते करतात, टिपिकल हे आहे. आणि हे फॅक्ट आहे, मी गेल्या 7 वर्षांपासून Television करतोय, मला माहिती आहे स्टॉक Actor पण होऊन जातो. स्टॉक Actor म्हणजे काय, प्रत्येक इमोशन्स तुमच्याकडे ठरलेले एक्सप्रेशन असतात, ठीक आहे, याला स्टॉक ऍक्टिंग म्हणतात. रडायचे हे इमोशन, हसायचे हे इमोशन, एक्साइटमेंटचे हे इमोशन, चिडायचे हे फिक्स होऊन जातं. कारण आपण 14 तास तेच करत असतो आणि खूप वेळेवर करत असतो, आपल्याला प्रोसेस मिळत नाही विचार करायला, स्क्रिप्टवर काम करायला, काहीच नाही, सगळं स्पॉन्टेनियस होतं. पण आफ्टर अ पॉईंट मला कळलं की नाही, हे रॉंग आहे, माझा अप्रोचच रॉंग आहे. Television ना माझी स्पॉन्टेनिटी शार्प करतोय. Because आता Television करता करता बरेच असं झालं की कुठल्या तरी फिल्मचा खूप मोठा स्टार जो Television नाही करत पण फिल्म खूप करतात, ते जेव्हा माझ्या सेटवर आले माझ्यासोबत सीन करायला, आता because he is from film background, त्यांना एक महिन्याआधी, 2 आठवड्याआधी स्क्रिप्ट मिळते, ते बरेचदा घरी वाचतात, प्रॅक्टिस करतात आणि तिथे पण निवांत काम सुरू असतं, म्हणून ते ॲप्ट डिलिव्हर होतं. त्यांना जेव्हा अर्धा एक तासाआधी स्क्रिप्ट देतात ना, तेव्हा ते इथे परफॉर्म नाही करू शकत. सो Actor खराब वाईट, चांगला वाईट याच्या बाबतीत नाही बोलत आहे मी, पण Television तुला ऍज अन Actor काय शिकवतं, तुला स्पॉन्टेनियस बनवतं. तुला 10 मिनिटं आधी स्क्रिप्ट आल्यावर पण ती स्क्रिप्ट कडक परफॉर्म झाली पाहिजे. सो हे Television च होऊ शकतं, हे थिएटर, हे फिल्मने नाही होऊ शकत. फिल्मला, नाटकाला आपण 2-2 महिने तालमी करतो, त्यानंतर एक बाप प्रोडक्शन पाहायला मिळतं. सो Television ने मला काय शिकवलं, तर मला स्पॉन्टेनिटी शिकवली. ऑफकोर्स माझा स्टॉक क्रिएट होतोय, मी टिपिकल होतोय, पण आता ते माझं माझं माझ्यावर काम करत राहावं लागणार आहे. मला सायमल्टेनियसली कदाचित शॉर्ट फिल्म करायला लागेल, नाटक करायला लागेल, मला माझी माझी प्रॅक्टिस करायला लागेल, कुठले तरी मोनोलॉग्स काढून माझे माझे रिहर्स करावं लागेल. सो तो माझा वेगळा अभ्यास झाला, त्यात मला अडकायचं नाहीये. पण Television स्पॉन्टेनिटी शिकवतं. या, सो आपण पूर्णपणे Television ला असा टॅग नाही करू शकत. या,
पण Television करताना तुला अशी कोणती, जी तू मगाशी म्हणालास की एक ते टिपिकल गोष्टी असतात किंवा कधी कधी असा तोच तोचपणा असतो. सो आत्ता कलाकाराच्या पलीकडे एक ऑडियन्स म्हणून तुला काय वाटतं की अशा त्याच त्याच गोष्टी असतात ना की हा एक ते खूप असं प्रेडिक्टेबल असतं की ओके आता ह्याच्यामध्ये हा Twist येऊ शकतो, आता हे असं होऊ शकतं.
हो
सो तुला Television करता करता अशा सेम सेम गोष्टी बरेच वेळा जाणवल्या असतील.
हो, नाही, मला मी खूपच डिसअपॉइंटेड आहे की आपण Television थ्रू चांगला कॉन्टेंट डिलिव्हर नाही करत आहे. सगळीकडे खूप रिग्रेसिव्ह, मगाशी पण बोललो आयुष्यावर कोणीतरी मला प्रश्न विचारला तेव्हा, खूप रिग्रेसिव्ह कॉन्टेंट सुरू आहे सगळीचकडे. कोणीच चांगलं कॉन्टेंट डिलिव्हर करत नाहीये. तोच तो सासू सुनेचा ड्रामा आहे किंवा काहीतरी खूपच घरातलं ते. सी I know audience तो आहे, त्यांना बघायला आवडतं, पण मला असं वाटतं की आपण ऑडियन्सची टेस्ट आपण चेंज करू शकतो. तर ऍटलिस्ट जे असेच चॅनल्स किंवा असे मेकर्स ज्यांचे आता शोज खूप चांगल्या लेवलला आहे, ज्यांचं रीच चांगलं आहे, त्या लोकांनी तरी या गोष्टीची जबाबदारी घ्यायला पाहिजे आणि असं कॉन्टेंट डिलिव्हर करायला पाहिजे किंवा एक्सपेरिमेंट करायला पाहिजे. लाईक सिटकॉम्स, आधी आपल्याकडे किती मस्त मस्त Serial यायच्या, तू तू मैं मैं वगैरे सारख्या काय सिरियल्स होत्या. आता मला मराठीतल्या फार आठवत नाही. दामिनी जुन्या ज्या होत्या किती सुंदर Serial होत्या. आता तसं Television च नाहीये. Television खूप रिग्रेसिव्ह झालंय आणि बघायला गेलं तर सगळ्यांकडे सेम टाईपच्या स्टोरीज आहेत, त्याच्याच अराउंड काही ना काही घडत असतं. आता मीच स्वतः काही 4-5, 5-6 Serial केल्या, त्यामध्ये ऑलमोस्ट सेम टाईपचं कॉन्टेंट आहे, ॲज सच काही डिफरन्स नाहीये. कोरियन ड्रामा करतोय आपण, रिच मुलगा गरीब मुलगी, त्यांचं प्रेम, मग family कॉन्फ्लिक्ट, तेच सुरू आहे. त्याच्या पलीकडे आपण जायला पाहिजे. आपण नाही जाऊ तर ऑडियन्स नाही जाणार. ऑडियन्सला आपण सवय लावली आहे बघायची, असं मला वाटतं.
सो इतक्या सगळ्या आम्ही गप्पा मारतोय, पण अस्मिता कुठे?
<laughs>
अगं फक्त एकटाच बोलतोय, एरवी दोघं जण असतात आणि I think ती जी तुमची दोघांची नोकझोक असते किंवा जे काय तुमचे जोक्स असतात ते सगळ्यांना इतके आवडतात. म्हणजे ज्यावेळेस आपला interview येतो प्रत्येकाच्या
भांडतो ऍक्च्युली आम्ही ओरिजिनली भांडतो, आमचं नाही पटत फार असं.
कुठे आपण
तुमच्या समोर आम्ही फक्त असं वर्बली भांडतो.
तो मला वाटतं हा interview जेव्हा बघतील लोक तर त्यांचा पण हाच प्रश्न असणार आहे की अस्मिता कुठे आहे, सई कुठे आहे?
अस्मिता आज शूट नाही, आता शमिका आली आहे ना, <laughs> सो अस्मिताला जरा एक बस जरा असं केलंय आम्ही.
ओके, सो आता उन्हाळा चालू आहे आणि मस्त उन्हाळ्याची सुट्टी आहे, मे महिन्याची सुट्टी आहे. सो या प्रत्येकाला गावी जायचं असतं, प्रत्येकाला असं वाटतं की गावी जावं, मज्जा करावी. सो तुझ्या अशा काय आहेत गावच्या आठवणी?
अरे डेंजर आठवणी आहेत यार. सो चांगल्या चांगल्या, म्हणजे डेंजर म्हणजे छानच डेंजर असं मी म्हणालो, खतरनाक आठवणी आहेत.
चांगल्या आठवणी.
सो बेसिकली आम्ही उन्हाळ्यात आमच्या मामाच्या गावी जायचो. माझे सगळे कझन्स, मी, माझ्या मावशीचे मुलं, माझ्या मामाचे, मोठ्या मामांचे मुलं वगैरे सगळे माझ्या सगळ्यात लहान मामाच्या गावी जायचो. मला आठवतं. आणि मी ना बरेचदा असं व्हायचं की मामा वगैरे यायचे आणि मला असे उचलून घेऊन जायचे, काही बॅग वॅग नाही, काही नाही. मग तिकडे जाऊन माझ्या बहिणीचे फ्रॉक वगैरे पण घालून फिरायचो लहान असताना. माझ्याकडे फोटोज पण आहेत, कपडेच नाही न्यायचो ना मी, तर मग तिकडे गेल्यावर माझ्या बहिणीचे कपडे वगैरे घालायचो. काय नाही, तिकडे फुल मजा यार. तिकडे आम्ही रोज सकाळी विहिरीत जायचो पोहायला, त्याच्यानंतर मग दिवसभर ग्राउंडवर खेळायचं, मग घरी पण ग्राउंडवर खेळून आल्यानंतर आंघोळ वगैरे जेवण झालं की मग दिवसभर घरात खेळायचं. घरात पण खूप गेम, लुडो माहितीये तुम्हाला? लुडो. सो तेव्हा ना ऊन खूप असायचं, मग दुपारी जरा घरी घरी बसायचं आता 12-1 नंतर. सो आम्ही तिकडे ना पाट असतो ना आपला लाकडी पाट, त्या पाटाला उलट केलं की त्याच्यावर ते लुडोचं पूर्ण आम्ही आखायचो. नंतर आपल्या आपल्या गोट्या कुठल्या पण असू शकतात, पण ते जो डाईस असतो ना त्या चिंचेच्या बिया असतात I guess त्या. सो त्या I guess त्याचं ब्लॅक आणि व्हाईट असतं एका बाजूला, तशा चार काहीतरी बिया घ्यायच्या, व्हाईट ब्लॅक व्हाईट ब्लॅक असं काहीतरी ते काउंट करतात, आता मी विसरलो, पण त्या बिया टाकून तो आमचा हे होत राहायचा, तो काय म्हणतात त्याला डाईस राईट, तो ते असायचं, त्याच्यावर आम्ही खेळायचो लुडो.
चिंचोका म्हणतात त्याला ते.
तेव्हा त्याला काय म्हणायचं आठवत नाही. नंतर घरात खेळताना आम्ही आमच्या बहिणींबरोबर त्यांचे गेम पण खेळायचो, काय ते हे हे हाव मीना, घर घर खेळायचो.
<laughs>
आणि मग जरा ऊन कमी व्हायला आली की मग परत आम्ही ग्राउंडवर जायचो त्यांना घेऊन. सो फुल मजा अशी खाण्यापिण्याच्या मजा. नंतर आमच्याकडे ना धापोडे वगैरे प्रकारचे पापड असतात, त्याला धापोडे म्हणतो. सो सकाळी जायचं, आजीच्या ज्या लुगडं असतं त्याच्यावर तसं बॅटर घेऊन जायचं, सगळ्यांनी असं तसं आम्ही सगळे हेल्प करायचो आमच्या मामींना आजींना वगैरे, असं असं टाकायचं. ते दिवसभर वाळलं की रात्री जायचं <clears throat> बादलीत पाणी घेऊन आणि पाण्याने ओले करून ते असं काढायचं ते आणि मग त्याला परत सुकवायचं आणि ते कडक झाले की मग त्याला फ्राय करून भाजून कसं पण खायचं. सो तो आमचा एक रुटीन. नंतर टेरेसवर सगळे असे लाईनीत आम्ही झोपायचो, सगळे असे लाईनीत सगळे मित्र, आणि फुल स्टार वार स्टार गेझिंग करायला मजा यायची यार. खूप खूप किस्से आहेत, मस्त मस्त.
Nagpur मधली एक अशी गोष्ट जी तुला असं वाटतं की ती मुंबईत असली पाहिजे यार, ही मी खूप मिस करतो.
<laughs>
ऑब्व्हियसली खूप असतील, बट एक
हा खूप आहेत, खूप आहेत. थंडी, या थंडी खूप मिस करतो यार.
हिंदी.
मुंबईला थंडीच नाही वाटत आणि I love थंडी. इकडे गरमी असते, पावसाळा असतो आणि कमी गरमी असते, थंडी नसते. सो मी थंडी खूप मिस करतो. Nagpur ला खूप थंडी असते, प्रचंड. म्हणजे तुला घराच्या आत घर बंद करून पण शर्ट, त्याच्यावर जर्किन, टोपर, ग्लव्स घालून बस तरी पण असं वाटतं. सो ही थंडी खूप मिस करतोय.
तर ह्या सुट्टीचा काही प्लॅन आहे Nagpur ला जायचा किंवा दुसरा काही प्लॅन जो असतो प्रत्येकाचा असा मे महिन्यात जायचा?
होता यार माझा प्लॅन मे महिन्यात मी लडाखला फिरायला जाणार होतो, पण आता कॅन्सल केला. आता मी जाणार आहे, पण मी सांगणार नाही कोणाला, <laughs> कारण मी लास्ट टाइम खूप लोकांना सांगितलं होतं मी कधी जाणार आहे, काय जाणार आहे, आणि माझा प्लॅन कॅन्सल झाला because of some reasons. So आता मी जाणार आहे, पण कधी जाणार आहे वगैरे काहीच नाही सांगणार मी.
डायरेक्ट कळणार आहे फोटो आल्यावर.
Road trip, yes
बात. आणि आता साहिल समोर थांबला आणि तुम्हाला सांगतो आता थांब, कारण का त्याला सीनला जायचंय. So thank you so much, मज्जा आली गप्पा मारून.
yes,
आणि येस, मी पुन्हा येईन सेटवरती आणि होप तेव्हा अस्मिता पण असेल. सो दोघांची एकत्र गप्पा मारता येतील मला.
हा नक्की नक्की.
Thank you so much and wish you all the best. Thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.